अ, सुनील कपूर, मंडपेश्वर उत्सव समिति के जो आज का कार्यक्रम है उसका संचालन भगवान ने मेरे हाथ में दिया है और मैं ये कार्यक्रम का संचालन करता हूँ। और हमारी बहुत बड़ी टीम है, लगभग कम से कम सौ कार्यकर्ताओं की टीम यहाँ पर लगी रहती है, जिसके कारण ये उत्सव बहुत ही सफलता से होता है। तो ये कार्यक्रम है, दीपोत्सव का कार्यक्रम है, इसको त्रिपुरारी पूर्णिमा के नाम से हम जानते हैं। दिवाली के बाद में जो पूर्णिमा आती है वही पूर्णिमा ये आज त्रिपुरारी पूर्णिमा। ऐसा माना जाता है कि त्रिपुर राक्षस को मारने के लिए शंकर भगवान ने त्रिपुर राक्षस का आज नाश किया था, जो त्रिपुर राक्षस देवों का बहुत ही संहार कर रहा था, इसके लिए शंकर जी ने, तो उसी उपलक्ष्य में त्रिपुरारी पूर्णिमा आज मनाई जाती है। और ये मंडपेश्वर उत्सव, मंडपेश्वर गुफा का एक पवित्र स्थान है जहाँ पर ये कार्यक्रम हो रहा है। और ये स्थान जो है बहुत पुराना स्थान है। दरअसल इन गुफाओं को, गुफा मंदिर को पांडव कालीन समय से ये गुफाएं बनी हुई हैं। मतलब यहाँ पर कहते हैं कि अज्ञातवास में पांडव एक बार यहाँ पर आकर उन्होंने कुछ दिनों के लिए वास किया था, तो इसके लिए पांडव गुफा भी इसे कहा जाता है।
मंडपेश्वरच्या इतिहासामध्ये सौंदर्य आहे. नटराजाला वाहिलेली राष्ट्रकुटांच्या पासून म्हणजे जवळजवळ बाराशे तेराशे वर्ष इतकी प्राचीन गुंफा इथे बोरिवलीच्या पोटात आहे. वैशिष्ट्य म्हणजे ही ज्यावेळेला पोर्तुगीज कालखंडामध्ये ज्यावेळेला ती तिच्यावर आक्रमण झालं आणि ज्या वेळेला पोर्तुगीजांनी ही संपूर्ण गुंफा ही ताब्यात घेतली, इथल्या लोकांना हुसकावून टाकलं आणि ही जागाच एक चर्च बनवलं, इकडे त्यांचं विद्यापीठ बनवलं, लायब्ररी बनवली आणि भिंती घालून इतकी सुंदर सुंदर शिल्प जी होती ती सगळीच्या सगळी नष्ट केली. त्याचे सुंदर सुंदर खांब होते, ते खांब सगळे नष्ट केले आणि जवळजवळ दोनशे अडीचशे वर्ष मंडपेश्वर जणू काही गुप्तच झाला. पण आपल्याकडे महाराष्ट्राची नाही, भारताची नाही, आपल्या इतिहासाची प्राचीन संस्कृतीची परंपरा आहे की धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. तसं वसईच्या विजयोत्सवाला चिमाजी अप्पांनी म्हणजे बाजीराव पेशव्यांनी वसईची मोहीम ठरवली, चिमाजी अप्पा पेशव्यांनी च्या नेतृत्वाखाली ती लढली गेली आणि ज्यावेळेला पोर्तुगीजांना वसई ज्यावेळेला सोडून जायला भाग पाडलं आणि वसई जिंकली, त्याच्यानंतर जवळजवळ बाजूला असलेला सगळा साष्टी प्रांत हा चिमाजी अप्पांनी जिंकून घेतला, मंडपेश्वराला आले आणि इथलं हे जे वरती जे सगळं त्यांचं जे बांधकाम होतं, मोठं चर्च होतं सगळं वगैरे, ते सगळं उद्ध्वस्त केलं आणि मंडपेश्वराच्या या भिंती तोडल्या. त्या भिंतींच्या मागे असलेली सुंदर सुंदर शिल्प जी श्वास घेत होती ती सगळेच्या श्वास मोकळे झाले आणि पुन्हा एकदा पोर्तुगीजांनी चर्च बनवलेलं असं मंडपेश्वर त्याच्या मंडपामधून बाहेर आला आणि चिमाजी अप्पांच्या मराठ्यांच्या या ऐतिहासिक कार्यामुळे पुन्हा एकदा हिंदूंचं मंदिर हिंदूंना मिळालं. अर्थात हे प्रयत्न नंतरही सुरू राहिले स्वातंत्र्य, पण एकोणीसशे एकोणसत्तर साली पुन्हा इकडच्या हिंदूंनी एक जनआंदोलन छेडलं आणि त्या जनआंदोलनाने पुन्हा एकदा इकडे बळकावण्याचे जे प्रकार चालले होते ते थांबले. आता जरी वादग्रस्त जागा असली तरी हिंदूंचं मंदिर हिंदूकडे आहे. त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव चालू आहे, सगळीकडे दिवे झळाळतात आणि मंडपेश्वराचा हा जो प्राचीन प्राकार आहे हा ज्या वेळेला दिव्यांनी असा सहस्र दिव्यांनी ज्यावेळेला झगमगतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने ही पौर्णिमा ऐतिहासिक होते आणि पुन्हा एकदा मंडपेश्वर आपल्या सगळ्या भक्तांना साथ घालत असतो. इथे ज्या ज्या वेळेला येतो तो आनंद कायम हा इतिहासाचाही मिळतो आणि सगळे त्यानिमित्ताने लोक एकत्र येतात, खरी भारतीय संस्कृती विराजमान होते. असं ज्या वेळेला कथ्थक आणि भरतनाट्यम सारखी सांस्कृतिक ज्या वेळेला नृत्य होतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण आपल्या संस्कृतीला जोपासतो. मंडपेश्वराची पूजा ही म्हणजे संस्कृतीची पूजा आहे, भारतीयत्वाचा अभिमान आहे.
नमस्कार, हम लोग श्री मुद्रा कला निकेतन ठाणे ब्रांच की स्टूडेंट्स हैं. हमारे गुरु का नाम श्रीमती नृत्य अलंकार Varsha kolhatkar जी. हम लोग यहाँ पे पहली बार मंडपेश्वर मंदिर में, इस पवित्र मंदिर में पहली बार कथक प्रदर्शन के लिए आए. यहाँ पे हमने कथक का तराना किया, वंदनाएं की और
अ, यहाँ पर पहली बार कथक नृत्य का प्रदर्शन किया गया. इससे पहले अ, भरतनाट्यम की ज़्यादा प्रस्तुत किया जाता था, पर पहली बार हमें बहुत अच्छी अपॉर्चुनिटी मिली है यहाँ पर कथक का प्रदर्शन करने की. So we genuinely thank all of you.
नमस्कार. आज अ, ह्या अतिशय पवित्र जागी आम्हाला परफॉर्मन्स करायची संधी मिळाली आहे. त्याच्यासाठी आधी मुळात सगळ्या ऑर्गनायझर्सचे मी अतिशय धन्यवाद देते. इतक्या हजारो वर्षांचा इतिहास असलेल्या गुंफा ह्या कैक वर्ष माहिती नव्हत्या आणि मग त्याच्यावरती अन्य धर्मियांनी काही आपले अधिकार गाजवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यासाठी अनेक कष्ट केले आपल्या संघाच्या परिवारातल्या आणि अन्य परिवारातल्या लोकांनी आणि त्याच्यामुळे मला जास्त विशेष महत्त्व वाटतंय की अ, या इथे मला परफॉर्मन्स करायला मिळालेला आहे. आज इथलं वातावरणच इतकं भारावून टाकणारं होतं की आम्ही आल्यानंतरच इथले सगळे दिवे, सगळ्या पणत्या हे बघून असं वाटलं की वा, योग्य जागी आलेलो आहोत आपण. आणि सगळ्या माझ्या स्टुडंट्सना सुद्धा आणि मला सुद्धा इथे परफॉर्मन्स करायला अतिशय आनंद झालाय. मी श्रीमुद्रा कलानिकेतनची संचालिका Varsha kolhatkar, मी ॲडव्होकेट आहे आणि असिस्टंट कमिशनर म्हणून कस्टम्समधनं मी रिटायर झाली आहे. माझ्या गुरु डॉक्टर मंजिरी देव यांच्याकडे मी शिक्षण घेतलं आहे आणि आता मी पी एच डी करते आहे कथ्थकमध्ये. अ, आम्हाला दरवर्षी इकडे यायला आवडेल.